Audio Jungle. Audio Jungle.
Ambad शहरातील शारदा नगर येथील साईराज पार्क परिसरात अज्ञात चोरट्यांनी बंद घर फोडून पंधरा हजार रुपये लांबविल्याची घटना मंगळवारी दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी घडली. या प्रकरणी Ambad पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. शारदा नगर, साईराज पार्क येथील रहिवासी शिंदे दत्तात्रय सुभाष, वय एकोणचाळीस, व्यवसाय जिल्हा परिषद शिक्षक, हे पत्नीसमवेत सकाळी साडेनऊ ते दहा वाजेदरम्यान घराबाहेर गेले होते. त्याच वेळेत अज्ञात चोरट्यांनी घराच्या कडी कोंडा तोडून घरात प्रवेश केला. घराला कुलूप नसल्याचे शेजाऱ्यांच्या लक्षात येताच त्यांनी भ्रमणध्वनीवरून शिंदे यांना माहिती दिली. माहिती मिळताच शिंदे दाम्पत्य घरी परतले असता घरातील दोन कपाट उघडलेली दिसून आली. पाहणी केली असता कपाटांमधून पंधरा हजार रुपये चोरीस गेल्याचे निष्पन्न झाले. या घटनेची माहिती तत्काळ Ambad पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असून फिंगरप्रिंट तज्ज्ञांकडून ठसे घेण्याची प्रक्रिया करण्यात आली आहे. Ambad पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास सुरू आहे.
आज आज चोवीस डिसेंबरला मी सकाळी माझ्या कामाच्या गडबडीमध्ये, मी शाळेला शिक्षक असल्यामुळे सगळं काम आवरून मी बरोबर नऊ पंचवीस वाजता घराला कुलूप लावून गाडीवरती शाळेला निघालो होतो ड्युटीला माझ्या. आणि एक थोडं समोर गेल्यानंतर मला आमच्या शेजाऱ्यांचा फोन आला की सर तुमचं घर कसं काय उघडं आहे बा? तर मी त्यांना सांगितलं की मी घराला कुलूप लावून आलो आहे. परंतु त्यांनी सांगितलं की घराचा तुमचा कोंडा तुटलेला आहे, चोरी झाल्याची अशी शक्यता आहे. म्हणून मी ताबडतोब वापस आलो आणि इथं आल्यानंतर पाहिल्यानंतर माझ्या घराचा कोंडा तुटलेला होता. घराचं जे लॉक आहे ते कदाचित त्यांनी नेलेलं असू शकतं. घरात आल्यानंतर मी पाहिलं की माझं कपाट उघडं होतं. कपाटातले ड्रावर त्यांनी बाजूला काढले आहेत. दुसरं एक लाकडी कपाट आहे, त्या रूममध्ये त्यांनी खूप उचकण्याचा प्रय पाहण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्या ड्रावरमध्ये माझी पंधरा हजार रुपये कॅश रक्कम होती, ती रक्कम या चोरीमध्ये गेलेली आहे. आणि हे आल्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेलो आणि साहेबांना भेटलो की असं अशी माझ्या या ठिकाणी चोरी झालेली आहे, आपण या ठिकाणी माझा एफ आय आर वगैरे घेण्यात यावा. तर साहेबांनी सांगितलं, त्यांनी दोन साहेब त्या ठिकाणी आले होते, त्यांनी पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर त्यांनी सांगितलं की आपण फिंगरप्रिंटसाठी रिक्वेस्ट केलेली आहे, फिंगरप्रिंट घेतल्यानंतर आपण याचा एफ आय आर दाखल करू.
अ, तु तुमच्या घरचे घर कुटुंबात कोणी असेल ना, आई वडील ध धर्मपत्नी वगैरे कोणी नव्हतं?
घरामध्ये आम्ही तिघंजण राहतो. मी आणि माझी पत्नी दोघंही आम्ही शिक्षक असल्यामुळे आम्ही दोघंही ड्युटीला चाललो होतो आणि मुलगी माझी शाळेला गेलेली आहे, त्यामुळं घरी कोणीच नव्हतं. घराला आम्ही कुलूप लावलेलं होतं.
अ, तुमचं नाव काय आणि हा परिसर कोणता आहे?
माझं नाव दत्तात्रय सुभाषराव शिंदे आहे. मी आणि माझी पत्नी आम्ही दोघंही शिक्षक आहोत. तर हा जो परिसर आहे हा शारदानगरमध्ये साईराज पार्क या नावाने ओळखला जातो. या ठिकाणी नेहमीच चोऱ्या होतात, पण अशी दिवसा चोरी होणं ही खूप म्हणजे धक्कादायक गोष्ट अशी आहे. माझी विनंती आहे पोलीस प्रशासनाला की आपण या ठिकाणी ताबडतोब या घटनेची चौकशी करून जे काही चोर असतील किंवा हे करणारे जे व्यक्ती असतील यांना आपण ताबडतोब अटक करावी आणि या घटनेचा तपास करावा अशी माझी विनंती आहे.